सात वाजले, किती वाजले आता? हां, सात पाच झालेत. पण धुकं बघा, आईला एक नंबर. हां, आत्ता इकडे बरेच टायमाने खड्डे आले हे बघा. टच रिस्पॉन्सिव्ह आहे, चांगला टच आहे, फुल्ली वॉटरप्रूफ आहे. ब्रिज बघा कितपर्यंत गेला ब्रिज तो बघा. पण एकदा आईला किंवा वडिलांना घेऊन जावा खरोखर, फक्त एवढं सांगतो. बघा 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 बघा, बघितलं फुलां वेडीवाकडी वळणा बघा. एक उलटीचा त्रास होत असेल तर त्यांनी गोळी खाऊनच प्रवास करावे आणि काय नाही. वरती वरती आलो ना, धुकं का पसरलं बघा, एक नंबर आहे. पुढे पुढे अजून जरा पॅचेस खराब आहेत. हे बघा इकडे पॅचेस मध्ये मध्ये खराब आहेत, मध्ये मध्ये काही ठिकाणी ग्रेवल्स आहेत, असे मोठे खड्डे आहेत. हे बघा पुढे पुढे काय काय ठिकाणी असे खड्डे पण आहेत. हे बघा. चला आता मंडळी आपण येऊन पोहोचलो आपला लांजा हायवेला. आता आपला लांजा हायवे इतका काय खास नाही, पण पहिल्यापेक्षा तरी बरं आहे, मी असं तुम्हाला सांगेन नक्कीच. पण मी विसरलो ॲक्च्युली, शेट्टीवरून जायला पाहिजे होतं, डायरेक्ट आपण पार झालो असतो, पण ठीक आहे. तर आता इथून घेतो आपण राईट फॉर कोरले फाटा. पावसामध्ये खड्डे जास्त दिसतात. चला आता आपण राईट मारून आलोय कोरले फाट्यावर. सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम kokan Lanja. आज तारीख आहे अकरा ऑगस्ट आणि आपण निघालो बॅक टू मुंबई. तुम्ही माझे गेले मागील ब्लॉग मुंबई गोवा हायवेचे अपडेट पाहिले असतील, नक्कीच पहा, नाही पाहिले असेल तर. दरवर्षी गणपतीच्या आधी आपण रस्ते शूट करून दाखवतो, जेणेकरून चाकरमणींना फायदा होईल गणपतीला जायला. कारण आणि हे आणि हे गेले मी कधी तीन चार वर्षापासून करतोच आहे आणि लोकांना त्याची आशा पण असते की कधी आपले सँडी दादा व्हिडिओ टाकतील आणि आम्ही ते पाहतोय. हे खरं आहे का, मला पण मेसेज वगैरे येतात, मला खूप बरं वाटतं आणि त्यांच्यासाठीच मी हे सर्व गोष्टी करतो. पण मुंबई गोवा हायवेचे तीन पार्ट टाकलेले आहेत. आज आहे आपला बॅक टू मुंबईवाला, पण मी घेणार आहे देवरुख बायपास मार्ग. राईट घेऊन पुढे आलो आहे. पहिला हा वाला रस्ता म्हणजे कोरले फाटा राईट घेतो ना, तो रस्ता जाम बेकार होता. आता आतापर्यंत म्हणजे आता मी खूप पुढे आलो आहे, आतापर्यंत मला खड्डे हाडली एक का दोन खड्डे दिसले असतील, बाकी रस्ता चुम्मेश्वर एक नंबर रस्ता आहे. आता पुढे माहिती पडेलच. हो हो, हे मस्त आहे यार. आता इकडे थोडेफार खड्डे आहेत लेफ्टला, थोडेफार, पण पहिल्यापेक्षा तर मला तर बरं वाटतंय. आता पुढे माहिती पडेल आपल्याला. काय मस्त वाटतं मध्ये पावसाळ्यात राईड करायची, एक नंबर मजा असते, एक नंबर मजा. सर्वीकडे आता मस्तपैकी हिरवगार असतं, छान आहे सर्वीकडे. और का पाहिजे लाईफमध्ये ना यार.
सात वाजले, किती वाजले आता? हां, सात पाच झालेत. पण धुकं बघा, आईला एक नंबर. त्या साईडला पूर्ण द- दिसत नाही आहे बघा ना, धुकानी भरल्या पूर्णपणे. हो तर काय, असे ढग उतरले असं वाटतं ते. हे बघा, हे बघा, ओ हो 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 हो, एक नंबर यार. हा शॉट मस्त आला असता. पुढे पुढे बघा, पुढे आपण जरा मोबाईलने कसं येतो ते. हेच तर क्षण असतात पावसाळ्यात एन्जॉय करायचे यार. बापरे बापरे, मस्तच रे. हा, दिसत नाही, दिसत नाहीये. हा, आत्ता इकडे बरेच टायमाने खड्डे आले ते बघा, बरेच टायमाने इकडे असे दबके दबके थोडेसे आहेत पण आहेत. हा बघा, इकडे पण एक जरा रस्ता खराब, मधोमध खराब रस्ता आहे. हा वाला टर्न, हा वाला बेकार होता, बेकार, जाम बेकार होता. एक नंबर गेलाय, मस्तच केलं यार, एक नंबर गेला यार. अडवली, अडवली इकडून आहे स्टेशन अडवली. हा, इकडे एक जरा मोठा पॅच खराब आहे. हा बघा, पॅच नाही म्हणताय ना, म्हणजे असा दबका आहे. हा बघा, मग दबका आहे बरोबर, मधोमधच आहे. आणि ह्या स्क्रीनमुळे ना एवढा फायदा झाला ना मला, मोठा स्क्रीन आहे, क्लिअर आहे बघा, किती क्लिअर आहे ते बघा, सही आहे. हा मी नवीन डॅश कॅम घेतला आहे, ए आर मोटरच आहे. पहिला माझा जुना होता फाईव्ह इंच, तो इकडे बसायचा. हा सिक्स पॉईंट टू आहे, तो इकडे आहे. तो पण आपण चेंज करणार आणि लावणार त्या त्या इकडे मधोमध घेणार आहे आपण, कारण आपली कारण की आपला कंट्रोल दिसत नाही त्यासाठी. सध्या मी एमर्जन्सीमध्ये हा लावून घेतला, कारण आपला निघायचं होता राईडला त्यासाठी. आणि या रोडच्या एंडिंगला पोचलो आहे. आपल्याला घ्यायचा आपला आता हा वाला लेफ्ट टुवर्ड्स देवरुख कोल्हापूर, हा रस्ता तिकडे जातो आणि हा रस्ता आपण जातो टुवर्ड्स राजापूर साईडला, राजापूर वाटोल वगैरे. जर आपण वेरवलीवरून आलो असतो ना तर आपण ह्या रस्त्याने आलो असतो. हा रस्ता खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पण कोरले फाटावाला रस्ता पण एक नंबर, टेन्शन नाही. आता बघा, Sakharpa Devrukh Kolhapur straight, Ratnagiri left. Left पण कुठून पुढून लेफ्ट आहे, मग लेफ्ट मारलं की पहिले येतं पाली आणि मग डायरेक्ट येतं मग रत्नागिरी, तसं आहे ते. तर मी फीचर्सच्या बाबतीत बोललो ना, त्याच्यामध्ये मोठी स्क्रीन आहे, टच रिस्पॉन्सिव्ह आहे, चांगला टच आहे, फुल्ली वॉटरप्रूफ आहे. आणि त्याच्यामध्ये आणि यामध्ये बी एस डी म्हणजे ब्लाइंड स्पॉट डिटेक्शन येतं, जेणेकरून बाजूचे व्हेकल्स वगैरे आले तर आपल्याला कळतात ते, कारण किंवा ते मिररमध्ये कळत नाही, ते सर्व फीचर दिलेलं आहे. प्लस प्लस टू के कॅमेरा आहे, क्लिअरिटी बघ कॅमेराची एक नंबर आहे. थांबा, बॅक टू आपला हायवे अपडेट. हा बघा, इकडे ब्रिजचं कामं सुरू आहेत. तरी माझ्या मते ब्रिजची कामं झाली तिकडे चांगल्यापैकी. आणि जो रस्ता आहे ना तो जरा बेकारच आहे, म्हणजे ग्रेवलचा रस्ता आहे, त्यात पाऊस पडला ना आणि काय नाही. बघा ब्रिज बघा कितपर्यंत गेला ब्रिज तो बघा. तर तुम्हाला मी देणार आहे आता latest update of Ratnagiri Kolhapur highway. आता लेफ्ट मारला आपण तर जातो टुवर्ड्स पालीला, हा जातो रस्ता टुवर्ड्स पालीला. आपण निघतोय स्ट्रेट. इथे पुढे पुढे थोडेफार खड्डे आहेत. हा येस, हा काय अंगावर येतोय? हा या त्याच्या. आणि I think हे गाव आलं आहे दाभोळे बाजारपेठ. हां दाभोळे, दाभोळे येस, हे गाव आहे दाभोळे. आणि मुलं मुली चालले स्कूलला, कारण की आज सोमवार आहे ना, आपल्याला सुट्टी आहे, मुलांना सुट्टी नसते. माझी मुलगी गेली असेल. दाभोळेच्या पुढे रस्ता जरा बरा आहे. हा पण फोर लेन हायवे करतायत. त्या साईडला बघ खोदून ठेवलं तिकडे बघ, तिकडे तिथ रस्ता तिथपर्यंत आहे. हो मोठा करतो ना आपण, आपण मोठा करताय. बघा दगड धोंडे वगैरे आणून ठेवले या साईडला पूर्णपणे. पण जो रस्ता आपण आता ट्रॅव्हल करतो तो रस्ता चांगला आहे, म्हणून काय वाटत नाही. इकडे पुढे पुढे थोडे ग्रेवल्सचा रस्ता आहे बघा पुढे पुढे आर मार. तो रस्ता बघा तिथपर्यंत मोठा करतो बघ त्या साईडला, तो बघा तो बघा तिकडे. आणि फुल ऑन ग्रेवल्स आहे, त्यात पाऊस पडून गेला ना म्हणून मग गाडी जरा आरामात चालवा, कमीत कमी बाईक तरी हळू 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 हळू. आणि माझ्याबरोबर तर आई आहे, तर मला खूप जपून चालवायला पाहिजे. हळू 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 हळू. फुल ऑन ग्रेवल्सचा रस्ता रे, फुल ऑन ग्रेवल्स. कामं जोरात सुरू आहे इकडे. चला पुढे रस्ता बरा आहे. हे बघ, ओ हो हो, आपण क- असं वाटतं कुठेतरी खाणीमध्ये आलोय. हा सेम फिलिंग आहे बघा ना हा. आणि समोर धुकं बघा, धुकं. अरा रा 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 आयला. त्या साईडला जास्त ग्रेवल्स आहेत, इकडे तरी बरं आहे. आपण इकडून जाऊया. हळू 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 हळू.
हो हो, इकडे जास्त ग्रेवल्स आहेत रे पुढे पुढे, खूप ग्रेवल्स आहेत, खूप ग्रेवल ग्रेवल्स आहेत, खूप ग्रेवल्स आहेत. गाडी खूप आरामात चालू आहे. म्हणजे हा मोठाच्या मोठा पॅच आहे आपला ग्रेवलचा भरलेला. चला बा, फायनली आलो आपण आता नवीन रस्ता आपल्या सिमेंटवाला. येस, हो हो, तिकडे हे काय मस्त आहे बघा, ढगं उतरलेत, ढगं उतरलेत का फॉग आहे बघा ना. आ, तो दाभोळे सोडल्यावर एक पाच मिनिटाचा पॅच खराब होता, पण चांगला खराब होता. खराब म्हणजे खड्डे पण होते, पण ग्रेवल्स होते, फुल ऑन ग्रेवल्स होते. पण त्याच्यानंतर आपण जो हा सिमेंटवर नवीन रस्ता घेतला ना, हो हो, एक नंबर रस्ता आहे रे, एक नंबर रस्ता आहे, एक नंबर रस्ता. बोले एक मध्ये पॅच खराब आला, हळू, हा बस चला. एक असा एक मध्ये पॅच खराब होता, पुन्हा मस्त एक नंबर रस्ता. बाकी आपण मस्तपैकी असा दुकानबरोबर प्रवास करतोय. वा वा, एक नंबर. अजून काय पाहिजे लाईफमध्ये? गावावरून मुंबईला निघायचं ना एक दुःख असतं यार, म्हणजे कसं निघायचं यार, होत नाही, गोष्ट खरी आहे. पण तो दुःख मला होता निघताना, पण आनंद पण ह्याच्यासाठी होता, कारण की मुंबईला जातोय, माझ्या मुलीला आणि बायकोला भेटतोय. प्लस डबल आनंद हे होता की मी आईबरोबर आज राईड करतोय पुन्हा एकदा. वा, तो आनंद वेगळाच आहे, काय पण बोला. म्हणून मी तुम्हाला सांगतो म्हणून मी तुम्हाला सांगतो तुम्ही तुमच्या बायकोबरोबर, गर्लफ्रेंडबरोबर, बहिणीबरोबर राईड करतातच, भावाबरोबर राईड करतातच, पण एकदा आईला किंवा वडिलांना घेऊन जावा खरोखर. फक्त एवढं सांगतो, सेफली राईड करा, हिरोगिरी करू नका, पूर्ण रायडिंग गिअर सकट राईड करा आणि काय नाही. प्लीज. जो तुम्हाला आनंद आणि सुख मिळेल ना त्याची बातच वेगळी आहे फॉर शुअर. म्हणून बोलतो एकदा तरी राईड करा तुमच्या आईबरोबर किंवा वडिलांबरोबर. I think आता हा चांगला रस्ता संपलेला आहे. एक परत पॅच लागलाय खराब. ओ हो हो ओ ओ हो, खराब in the sense full on ग्रेवल्सवाला आणि काय नाही. हा बघा, हा बघा, हा बघा, हळूहळू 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 हळूहळू.
चला आता इकडून आपल्याला घ्यायचा आहे हा वळा लेफ्ट, म्हणजे हॉटेल संकेतच्या बरोबर आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे टुवर्ड जायला देवरुखला तसं. येस, आणि स्ट्रेट आपण बाहेर पडतो कोल्हापूरला. इथे पहिली खूप दुकानं होती, सर्व दुकानं काढली कारण रस्ता मोठा करा ना म्हणून ते. हा बघा, आपला इथून लेफ्ट घ्यायचा आहे. तर आपण तो आता लेफ्ट घेतल्यावर चाललो टुवर्ड्स आपण संगमेश्वरला, पण आपण थांबणार देवरुखमध्ये. श्री स्वामी समर्थांचं मठ आहे, तर ते मठ करत आपण जाणार आहे पुढे. तर तो मठवाला व्लॉग तुम्ही माझ्या आईच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहे, मग याच्यानंतर व्हिडिओ याच्यानं पाहणार आहे तुम्ही. हा व्हिडिओ फक्त फक्त आपला अपडेटचा आहे, आपला देवरुख साखरपा मार्गाचा, आणि काय नाही. इकडे आल्यावर ना एक एक गोष्ट लक्षात ठेवा, मॅपवर बघा वेडी वाकडे वळण आहेत, फुल ऑन वेडी वाकडे वळण आहेत, पूर्ण S S S S S S आहे बघा. हे बघा, हा बघा मॅप बघा, मॅप बघा, मॅप बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, बघितलं, फुल ऑन वेडी वाकडे वळणार बघा. तर गाडीला जपून चालवा पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, कोणाला पण असा गाडीचा त्रास होत असेल, लाईक उलटीचा त्रास होत असेल, तर त्यांनी गोळी खाऊनच प्रवास करावे आणि काय नाही. बाकी रस्ता ठीकठाक आहे, मध्ये मध्ये असे पॅचेस खराब आहेत या साईडला इकडे. वरती वरती आलो ना, धुकं का पसरलं बघा, एक नंबर आहे. तर किती वाजले आता? साडेसात वाजले, साडेसात नाही, साडे काय पावणे आठ झाले, पावणे आठ. क्या बात आहे. पाऊस असला असता ना तिकडे थोडं हे असतं, हे असतं वॉटरफॉल. बघा इकडे, इकडे हे बघ इकडे, हा इकडे थोडाफार इकडे थांबलो होतो आपण. मी लास्ट टाइम जेव्हा आलो होतो गाडीने, खूप आधी म्हणजे त्याला दोन तीन वर्ष आधी त्याला स्प्रू आणि मस्त एन्जॉय केलं होतं. इथे पुढे पुढे आल्यावर ना थोडेफार मध्ये मध्ये खड्डे आहेत, पॅचेस खराब आहेत, हे असे असे आहेत. हे बघा इकडे रस्ता आधी चांगला होता, खराब झाला यार आता. पुढे पुढे अजून जरा पॅचेस खराब आहेत. हे बघा इकडे, म्हणजे मध्ये मध्ये असे रस्ते खराब होतात. हे बघा, हे बघा पुढे पुढे बघा, हे बघा, म्हणजे काही काही पट्ट्यामध्ये, म्हणजे काही काही पट्ट्यामध्ये रस्ते खराब आहेत.
तर मंडळी आपण येऊन पोहोचलो आता मार्लेश्वर फाटा. राईट मारलं की आपण जातो टुवर्ड्स मार्लेश्वर आणि स्ट्रेट संगमेश्वर. तसं आहे. आता जायला म्हणजे टुवर्ड्स संगमेश्वर जायला ना आपला इथून हा लेफ्ट घ्यायला लागतो, पण आपण तो नाही घेणार, आपण जाणार स्ट्रेट टुवर्ड्स देवरुखला, कारण की आपणाला कारण की आपण चालू आहे श्री स्वामी समर्थ मठ देवरुखचं दर्शन करायला, म्हणून ते हा व्हिडिओ आता आपण थांबूया, तुम्हाला भेटू डायरेक्ट मी दर्शन केल्यानंतर. हा बघा, हा वाला लेफ्ट जातो टुवर्ड्स संगमेश्वर, आपण जातोय स्ट्रेट. चलो तर मंडळी फायनली आपण आलो आहे आपल्या रोडवरच, जिकडून आपण जातो टुवर्ड्स संगमेश्वरला. की हा वाला रस्ता एक नंबर आहे, एकच नंबर आहे. पण आपण जेव्हा हॉटेल संकेत लाईक साखरपाकडून लेफ्ट मारला ना, तो वाला रस्ता ठीकठाक आहे, म्हणजे मध्ये मध्ये पॅचेस वगैरे आहेत खराब, तसा रस्ता आहे, वेडी वाकडे वळण आहेत, गाडी आरामात चालू आहे. बाकी हा वाला पॅच चांगला आहे. आता पुढे म्हणजे हा जो सोडू आपण ना, पुढे पण थोडेफार वेडी वाकडे वळणं आहेत, तर तो रस्ता कसा आहे तुम्हाला थोडक्यात पुढे सांगतो मी. तर इकडे तुम्हाला ना असे स्पीड ब्रेकर दिसतील, कारण की इकडे गाव वगैरे लागतात ना, तर स्पीड ब्रेकर इकडे खूप आहेत. हा बघा पुढे अजून एक आहे. बाकी रस्ता चांगला आहे. इकडे पुढे पुढे पण असे वेडी वाकडे वळण आहेत, हे बघा इकडे, पण रस्ता बरा आहे म्हणून काय वाटत नाही, पण जरा अरुंद रस्ता आहे, तर गाडी आरामात चालवा. काय काय ठिकाणी ना पुढे पुढे असा मध्ये मध्ये खड्डे आहेत रस्त्याला, हे बघा असे असे मध्ये मध्ये खड्डे आहेत आणि असे पॅचेस वर खाली वर खाली आहेत. हे बघा असं गाडी घालते बघा अशी, बघा इकडे की असे पॅचेस मध्ये मध्ये खराब आहेत, मध्ये मध्ये काही ठिकाणी ग्रेवल्स आहेत, असे मोठे खड्डे आहेत. म्हणजे तुम्हाला निसर्गाचा आनंद घेत प्रवास करायचा असेल ना तर तुम्ही हा रस्ता घेऊ शकतात. तर हा रस्ता पाहायला गेलात ना म्हणजे चांगला खराब चांगला खराब चांगला खराब आहे, निसर्गाने भरलेला आहे नो डाऊट. काय काय ठिकाणी खड्डे वगैरे आहेत तिकडे, त्यात काही वादच नाही आहे. काय काय ठिकाणी खूप छान रस्ता आहे असा, फक्त वे-, फक्त वेडी वाकडे वळण आहे, तो गाडी आरामात चालवा. तुम्ही हा रस्ता बिनधास्तपणे घेऊ शकतात. हायवेचा लफडा आहे संगमेश्वर नंतर मग काय काय ठिकाणी परचुरी साईडला वगैरे रस्ते जाम बेकार, म्हणजे इकडे ग्रेवल्स वगैरे आहेत आणि काय नाही म्हणून. हे बघा पुढे पुढे काय काय ठिकाणी असे खड्डे पण आहेत, हे बघा गोल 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 वाट्या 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 बॅक. मुंबई गोवा हायवेचे वाटे थोडे कमी झालेत आणि इकडे आलेत त्याचं वाटतंय.
आणि आता हलका हलका पाऊस पडायला लागला. इकडे पण बघा रस्ते बघा हे. हा हा रस्ता चांगलाच खराब आहे रे, मध्ये मध्ये पॅचेस बेकार आहे तिकडे. हे बघा, म्हणजे इतका काय खास रस्ता नाही आहे हा वाला, ठीकठाक आहे. पहिला खूप चांगला होता यार. कशी वाटलेली कोणास ठाऊक याची. हा बघा, हा बघा, हा बघा, लोवले, लोवलेला बोल, लोवले, लोवले. हो हो, इकडे मग रस्ता बेकार आहे. हा बघा. तर मंडळी फायनली आपण येऊन पोहोचलो आता संगमेश्वर. म्हणजे संगमेश्वरला बसस्टॉप पुढे लागेलच. तर त्याच्या आधी तुम्ही पाहू शकता रस्ता जरा बेकार राहता आणि आला पाऊस, पाऊसची सुरुवात झालेली आहे. मध्ये मध्ये असे बघा खड्डे वगैरे आहेत त्या रस्त्याला. जसं तुम्ही टुवर्ड्स पोहोचता ना संगमेश्वरला तिकडे हे बघा, हे बघा. अरे रे अरे रे अरे रे अरे रे अरे रे रे अरे रे अरे रे रे. बघा एंडिंग एंडिंगला खड्डे आहेत हा इकडे, एंडिंग एंडिंगला. अरे देवा, अरे देवा, अरे देवा, अरे देवा, अरे देवा, अरे देवा, अरे देवा. चला इथे आता राईट मारलं की आपलं टुवर्ड्स मुंबई, लेफ्ट मारलं की पाळी लांजा. तर तुम्हाला हा देवरुख संगमेश्वर रोड बायपासचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि आपला आणि आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि जे काय प्रतिक्रिया असेल प्लीज कमेंट बॉक्समध्ये उतरवा. Instagram I D Sandy underscore Vina connect व्हा. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye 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 bye.